ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. आई कलावती देवी बाय RadhikaJoshi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. मागच्या आठवड्यात आपण संगमेश्वर येथील सप्ताहाचा माहिती देणारा असा व्हिडिओ केला होता. ह्या वेळेला पण आपण पुढचा जो सप्ताह आहे ताडदेव मुंबईचा, त्या सप्ताहाची माहिती देणाराच व्हिडिओ आजच्या शनिवारी बघणार आहोत. बेळगाव निवासी परमपूज्य आई श्री कलावती देवी यांच्या भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम शुक्रवार दिनांक ६ फेब्रुवारी २०२६ ते रविवार दिनांक ८ फेब्रुवारी २०२६ असे ३ दिवस ताडदेव येथे होणार आहे. कार्यक्रमाची वेळ असणार आहे दुपारी ४ ते ५:३० वारांचं भजन आणि अनुभव कथन. तसंच शिवरात्र जवळच येत आहे, लगेच ९ तारखेपासून सप्ताह सुरू होत आहे शिवरात्रीचा. त्यामुळे आपण रात्री ८:३० ते १० शिवाराधनेतील भजनं घेणार आहोत आणि अनुभव कथन. त्यामुळे रात्रीच्या भजनाला येताना सर्वांनी उत्सवाचं पुस्तक घेऊन यायचं आहे. अनुभव कथनामध्ये आपण माझ्या आजीला परमपूज्य आईंनी ती जवळच्या सेवेत असताना काय बोध केला, त्यांच्या सहवासातील काय आठवणी होत्या ते बघण्याचा प्रयत्न करूयात. परमपूज्य आईंनी आम्हाला पत्रद्वारे कसा बोध केला, आपल्या प्रत्येकाला तो उद्बोधक आहे, तो आपल्याला लागू आहे. म्हणजे गीता फक्त अर्जुनालाच सांगितली नसून ती सगळ्यांना आपल्याला लागू आहे. तसं परमपूज्य आईंची जी पत्र आमच्या कुटुंबाला आलेली आहेत, म्हणजे माझ्या आजीला कैलासवासी ताराबाई मराठे, त्या त्या अनुषंगाने परमपूज्य आईंनी प्रत्येक गोष्टीवर, आपल्या दुःखावर, आपल्या चुकांवर काय बोध केलेला आहे आणि तो आपल्याला कसा लावून घ्यायचा ते आपण बघण्याचा प्रयत्न करूयात. तसंच गुरूंवरील निष्ठा कशी असावी त्याचं उत्तम उदाहरण तो अनुभव बघण्याचा प्रयत्न करू. परमपूज्य आईंमुळे, त्यांच्या उपासनेमुळे आलेले लोकांना अनुभव, अशक्य ते शक्य कसं होऊ शकतं ते अनुभव बघण्याचा प्रयत्न करूयात. तसंच कमीत कमी वेळात, सध्याच्या धकाधकीच्या जीवनात कमीत कमी वेळात उपासना करून सुद्धा जास्तीत जास्त फळ कसं मिळवायचं, भजन म्हणजे नक्की काय, आपलं भजन करताना कुठे चुकतंय म्हणून 40 वर्ष भजन करून अजून आपल्याला फळ मिळालेलं नाही आहे, ते बघण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून ती चूक जर आपण सुधारली तर आपल्याला केलेल्या उपासनेचं 100% फळ मिळू शकेल. आणि असं मिळण्यासाठी काय करायचं ते आपण इत्यादी विषय आपण अनुभव कथनामध्ये बघणार आहोत. कार्यक्रमाचं ठिकाण आहे नव महाराष्ट्र नगर, MP mills compound, imperial shadow पटांगण, ताडदेव, मुंबई. तरी जास्तीत जास्त बंधू भगिनींनी ह्या सप्ताहाचा, सप्ताह म्हणजे भजनाच्या 3 दिवसाच्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि भजनाचा आनंद तर लुटून घ्यावाच, पण परमपूज्य आईंच्या आठवणी जास्तीत जास्त ऐकण्यासाठी सर्वांनी हजेरी लावावी असा प्रेमळ आग्रह मी सर्वांना करू इच्छिते. धन्यवाद.